ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. हवा भरताना टायर फुटल्याने चालकाचा मृत्यू झाला आहे. जेसीबीच्या टायरमध्ये हवा भरताना हवा अधिक भरली गेल्याने टायरचा स्फोट झाला आणि चालक मृत पावल्याची घटना घडली. टायरचे पंक्चर काढल्यानंतर हवा भरताना ही घटना घडली. या प्रकरणी चालकाच्या आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. समसुल अन्सारी असे दुर्घटनेत मृत पावलेल्या चालकाचे नाव आहे. शुक्रवारी दुपारी तो चालवत असलेल्या जेसीबीचा टायर पंक्चर झाला. यामुळे महापे येथील एका गॅरेजच्या ठिकाणी तो गेला होता. त्या ठिकाणी टायरचा पंक्चर काढल्यानंतर अन्सारी हा स्वतः टायरमध्ये पंपाने हवा भरत होता. यावेळी क्षमतेपेक्षा जास्त हवा भरली गेल्याने हवेच्या दाबामुळे टायरचा स्फोट झाला. त्यामध्ये समसुल अन्सारी हा गंभीर जखमी झाला. त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. या घटनेची नोंद तुर्भे MIDC police ठाण्यात करण्यात आली असून पोलीस अधिक तपास करत आहेत.